नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपला आहे ना नेहमी आपल्या व्हिडिओ असतात मच्छीच्या, तर आज आपला आहे ना स्पेशल एक वेगळा व्हिडिओ. Manish Patil आहे ना कपड्यांचा नवीन दुकान टाकलेला आहे. तर आपण आता चाललो कलंबोलीला. तर बॅनर बघा, सगळे तर बॅनर लावलं आणि दास्तान पाटाला लावलं बॅनर. आपल्याला सेलिब्रिटी म्हणून बोलवलेला आहे. सगळे सेलिब्रिटी तुम्हाला बघायला भेटतील. गणेश कोहली, अनिकेत पाटील, अजून सतीश म्हात्रे आहे. असं तुम्हाला सेलिब्रिटी बघायला भेटतील आपल्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा. आपण आता डायरेक्ट जाऊ कलंबोलीला. कलंबोलीला पण आहेत ना मला दाखवीन. आता मी दास्तान पाटील आहे, आता अनिकेत पाटील थांबलोय. बॉडी बिल्डर तुम्हाला माहिती असेल, तो आली निघला गाडीची येतोय, बाईक येतो तो, तो आला ना का आपण जाऊ कलंबोलीला. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. बघा अनिकेत पाटील आलेला आहे, त्यालाच थांबलेलो मी. भाई भरपूर टाइम झाला तर ना आपल्याला. चल निघाचा. हे बघा बॉडी बिल्डर अनिकेत पाटील, तुम्हाला बोलले ना चाबा घेऊन आला भाई. तर चला आता निघू, आता डायरेक्ट भेटू आपण कलंबोलीला. कलंबोलीमध्ये आता पोहोचलो ना मी, तर आस्ते आस्ते आता पुरं पुरं चाललो. लई मजा येईल ना भाई. मनीष पाटीलच्या शॉपवर पोहोचलेलो आपण. Manish Patil बघा
आलेला आहे आपला सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी बोलतोय.
सेलिब्रिटीच आहेस तू.
हे बघा सगळं celebrity, Aniket Patil body builder, Satish Mhatre, Ganesh Patil ना आपला योग, मी बेलपारकर गणेश कोहली.
Ganesh Patil. गणेश कोहली भाई चिंबोरा दाखव.
एकटाच का का अजून ऐक ना म्हणा.
काम नाही आणलेस, काम बी नाही आणलेस.
काय बोलत किशान आहे माझे. आणला डबा आणला आपल्याला, जाऊ थांब.
धन्यवाद. आपण आल्याबद्दल आपले धन्यवाद. धन्यवाद. सहर्ष स्वागत. धन्यवाद. आपलं स्वागत आहे.
मनीष पाटीलच्या शॉपवर पोहोचले होता, मस्त सत्कार बित्कार करून झाला, पण माझीच व्हिडिओ घेतली ना सत्कार करता आल्या. हे बघा आमची फॅमिली, वहिनी आहे सानिका, मंदिरा, काकी, आमची काकी सोनलताई, सगळी आपली सगळी घरातली फॅमिली. ही आपली फॅमिली आहे. भाऊ हे आमचे दोन भाऊ, आशू, सोनी, ताई, वहिनी, ताई, ते आपलं सगळं मनीषचा मित्र.
ह्यो आमचा दादा महेश पाटील, यात्रेत बघितलं असेल तुम्ही, गोल्डन मॅन.
हाय.
पर काय थांब नाही काय दुर्ला उरला काजून जाते खरं बघा.
हे बघ, मी एक कधीच खपवलं, कारण ते दिलं तर त्यांना मान देणं आहे गरजेचं आहे.
बरोबर आहे, पट हा
ते खपवणं आहे, ते फुकट जातील परत, कारण पिशवीन परत भरू का आपण शिलाई मारू नाही.
नाही, त्याही आहे ना आटत ठेवले की जोपर्यंत या संपत नाही तोपर्यंत उठा जाणार, म्हणून आम्ही जरा जरा जोर घातली जराशी.
पटला विषय, बरोबर आहे. सत्तूभाई काय बोलता?
माझी तर अर्धी संपलेली आता ही बघ.
हे बघा.
ती संपल्याशिवाय मी ते उठणार नाही ती.
अरे सत्तू आहे ना, सत्तू यो सतीश म्हात्रे, तो सकाळचे नाश्त्यान काजू खाते, तो आहे काय खाणार आहे?
चिकन आणू हा बाबा बाबा तुम्ही काय केलास?
मी तर छान खातो, मी पण डाएट चालू आहे.
डाईट चालू आहे बोलताय बघा, असतेच ती चालूच ठेव डाईट. चल तर आता आहे ना अनिकेत पाटील बॉडी बिल्डर पोच करून दाखवणार आपल्याला.
आता डायरेक्ट उघडा होणार आहे बाई.
आता टी शर्ट करून आहे ना तो पोच करून दाखवील. भरपूर मजा येणार तुम्हाला बॉडी बघायला. बॉडी आहे ना, बॉडी आहे, तुम्हाला समजेल आता बॉडी कशी आहे. तर तुम्हाला आता दाखवते तो पोच करून दाखवतो बघा.
आता कसा गोरा वाटतंय ना.
काजू पिस्ता हे मी नाश्त्यान खात. काय बोलतो मग?
अरे ये काजू हे जेवणाला याची मी डबल खाते ना भाई.
हे तू काय?
तू काय करतस?
अरे भाई सकाळी गाठे खपलेलं एवढं काजू मी छानच खाल्यान.
काय
मग गाठे काजू? हा मग
छान.
अरे भाई तू काय खात?
करण पाटील बघा फुल सोय करताय. रेड बुल ना,
रेडबुल आहे भाई, म्हणजे त्यांना पण एनर्जी आली पाहिजे ना, पॉवर आली पाहिजे.
प्रत्येकाला रेड बुल पावर आली पाहिजे का? मनीषला देस. यो बघा अनिकेत पाटील बॉडी
रस्त्यावरून गाडी चालवताना इकडे बघू नये, नाहीतर खाली पडणे पडू शकता तुम्ही.
टी शर्ट करली बाईनी.
हे थांब माझा पण घ्या.
अरे
बाजूला जी माहिती जरा इकडे लक्ष द्यावा.
हा ती बघा बाजूला gym आहे, कोण आलाय बघा.
The body builder Aniket Patil
ते ते लक्ष आवाज बघता ते.
कोचिंग नाही झाली, आपण एकच वन मॅन शो काम पच्चीस.
कडक कडक
बाई बाईक वर इकडे बघायचं नाही, तिकडे टोकशील, इकडे बघत बघित जात.
एक नंबर. हा एक नंबर भाई,
बाईक तो थोबार दाखव ना, माझा थोबार बनवून दाखव. तो रॉकचा रॉकचा थोबार बनव. बघा नुसतं कोचिंग मारला आणि ते पडले उभं राहिला तरी तर मीडियावाल्यांची गर्दी पडली.
मस्त मस्त बाबा बाईसे बघ गोल.
घ्या बस होते तुम्ही, व्हायरल करू नको फक्त बस. बाजूला जिम मधून बघा गर्दी पडली.
हा
यो यो सेलिब्रिटी आहे, यो गणेश पाटील सेलिब्रिटी. काय करू नका, काय नाही झालं त्याला. Thank you thank you Aniket Patil, thank you.
okay भाई. Manish Patil आणि करण पाटील गेला फोटो काढला दोघ जण.
बरं शर्ट कर तू.
ये फोटो या. ओके.
आतमध्ये टी शर्ट आहे.
बाईने टी शर्ट काढली मग फोटो काढलाच पाहिजे. फोटो नाही व्हिडिओ शकत नाही ना बाबा. या काय बायसेप बघा, करप्याचा का चांगला बायसेप आहे भाई.
झाला करप्याचा सुरू आहे.
तर रेबिन कापते काकी आणि काका. चला
ओके, कापा आणि त्याच्याकडेच बघा.
कापा. ओके या मस्त.
मनीष या.
तर केली एंट्री मनीष पाटीलच्या दुकानात. बघा भाईचं दुकान मस्त, एकदम भारी दुकान आहे. कपडे बघा, कपड नंतर तुम्हाला दाखवतोय माल. तर मस्त कपडा आहे, चेक करायला लागतील, चेक करून तुम्हाला सांगेन कसं कपडे आहे.
तुला दाखव कपडा भाई, बिंदास घेवाला या.
कपड्यांचा मालक मनीष पाटील.
खाली I D ना नंबर देत आहे. कपडा पाहिजे असेल, सगळ्या क्वालिटीचे कपडे ना आपल्या इथं. डाऊन शोल्डर जिम साठी shirt, T shirt, full T shirt, inner.
आलास काय पाहिजे? टी शर्ट पाहिजे का पॅन्ट पाहिजे? भाऊ काय ऐकत नाही. रेड बुल बोलते दुकानातच पियेन, बाहेर पिवायची गरज नाही. हा बरोबर ना? बघा, मित्र मनीष चालन, पब्लिक चालूच आता. तो आमचा काकूस मनीष पाटील साठी गिफ्ट आणलेला आहे ताई आणि भाऊने. नंतर कोरून बघू गिफ्ट त्याचा, मी थांबणार आहे. पाटील थोडा लेट आलाय, त्याच्यामुळे फोटो काढायचा आहे. बॉडी बिल्डर फोटो शूट चालू आहे. ओके,
मनीष ये मनीष.
फोटो शूट चालू आहे मस्त. ॲश्यू ताई आणि भाऊ.
आता घर जाईन जेवण करा.
हा बाबा, कारला कारला
कटला लागली वेगळा बनवायला लागला.
फोटो कारला बोलस तो धावत
अहो दहा वर्ष
रे मनीष. आता आलो मस्त आपण धाब्यावर खावाला पिवाला. आपलाच मित्र आहे डीडीचा धाबा सागर भाई. चला जाव आतमध्ये, आता धाबा बघू याचा कसा बाईचा. या बघा इंटिरियर लावले लेग पीस
मस्त. आता सगळा कार्यक्रम आटपला ना, आम्ही आलो धाब्यावर, सागर धाबा रोडपाणी. ऑर्डर ऐकल्या तर जीव जाऊची बरी असले ऑर्डर आणले. ठेव बघ, तुम्ही काय आणलास?
चांगला
बाबा यो डकर यो डेकर देत आहे.
चांगली ऑर्डर दिली, मुंड्या भाकरी परत अजून भेजा बिजा दिला ऑर्डरला, चांगला मागवला. बाकी
फुल सोय फुल सोय बोलता कधी पण का ओपनिंग वाला कधी कधी पण बोलतोय काय ना मुंडी ना काय काय आलाय काय बघा. सुरुवात सुरुवातच झाली डायरेक्ट.
ऑर्डर आली आली तीन वजऱ्या आणि तीन मुंड्या. बाईनी खावायला केली सुरुवात.
काय कसं आहे माहितीये का, टाइम गेलाय साडे नऊ वाजलं.
हा बोल.
साडे नऊ वाजलं म्हणजे जिराचा टाइम ना, अजून खाऊन नाही होय.
बरोबर
कसा होईल सांग.
कर सुरुवात कर. चल आता खावायला सुरुवात करू. सतीश भाई कचकाव मग त्याचा बघून येऊ बघ लगेच थांबच नाही काम बोलतोय.
भाकरी आणू दे
भाऊ कचकाव हा भाऊ बोलतोय आरामात घेऊ बोलतोय. थंडा घेतला अनिकेत पाटीलनी घेतला आता मुंडीवर धुडाका. घे घे अरुला देस. अरे तुला पाहिजे का नको? पाहिजे देव थांब तुला देव. आता येईल मजा. भाकरी आल्यान भाकरीशी मुंडी वजरी खावाला एक नंबर लागला आता. आता चला सगळी यांनी केली सुरुवात खावाला. आई ऐकत नाही,
आता
भाई
मी दाखवत राहिलो तर मला बघतच राहावं लागेल.
भाई मुंडी भारी आहे.
म्हणजे बरे आता मना थांबून
टेस्ट एकदम भारी आहे. आता मारतून ताव.
ताव मार तर मना राव नाही. मी पण घेते जोर थांबा आता. बघा चिकन तंदुरी चांगलं लेग पीस आलं मग बघ उचलला पण त्यांनी लेग पीस आल्या आल्या मस्त थाली भारी वाटतंय.
तू सल्ला बघ पडसाली जरा
करत हिचं काम पण तुम्हाला दाखवतोय, या तुम्ही पण खावाला. यो बघा भेजा दोन आला आयटम भेजा फ्राय.
भेजा फ्राय, भेजा फ्राय
यो एक आहे दोन आले. चांगलाच खावाला मागवला आहे बेकार. चांगला धुरला उरवला सगळ्यांनी.
काम काम पच्चीस आहे.
काम पच्चीस का पन्नास करून टाकला आली.
काम पच्चीस झालेला. हम्म भेजा करा ना का मेमरी वाढतोय जास्त, म्हणून जास्त भेजा खावायचा.
हा काय बोलतोय
परसाद दे चांगला.
चना गारली आपला खाऊन झालेला आहे मस्त. बिल बघा एकोणतीसशे रुपये बिल झालाय आपला. भाई नाव काय?
Sagar Patil, D D dhaba, Rodpali.
Rodpali ना. एक नंबर मस्त होतं. मुंडी विंडी वजरी बिजरी भारी होती आपल्या आगरी पद्धतीमध्ये ना.
मुंडी वजरी एकदम बेस्ट, आपल्या आगरी टेस्ट एकदम.
मस्त एक नंबर मस्त पार्टी आहे ना आपली, एकदम भारी पार्टी. मनीष पाटीलनी भारी पार्टी दिली आम्हाला. टोटल झालं तेहतीसशे रुपये, पण आमच्या इथून मित्रांनी घेतलं एकोणतीसशे रुपये. तर आता आलो मस्त आपल्या शॉपचे बाहेर. सगळे आपलं आलेलं सेलिब्रिटी अनिकेत पाटील, मी बेलपारकर, सतीश म्हात्रे असं आपले होतं ना, सगळे गेले घरी ते. आता मी स्पेशल दुकानावर आलोय. तुम्हाला आता दुकानाच्या आतमध्ये जातोय आणि कपडं कसं आहे कसं नाही ना ते तुम्हाला मी दाखवतोय. हा बघा मनीष पाटीलचं दुकान, Final Choice. डेकोरेशन मस्त केलं आज, कोणी केलं तर सगळी गेली, एकच मित्र आहे मनीष पाटीलचा. चला दुकानात जातोय आता.
पानी देना पीने का.
मनीष भाई बसलाय काउंटरवर.
काजू खा.
काजू नको खा तू.
स्टॉप.
आता आपल्याला कपडे दाखव, कपडे कसं तुम्हाला आहे ना.
डाऊन शोल्डर मध्ये शर्ट पण आहे बघा. आता डाऊन शोल्डरचा जमाना आहे, ट्रेंडिंगला डाऊन शोल्डर आहे.
शर्ट आहे बघा. हा, मस्त एकदम भारी शर्ट आहे.
ये कितने का टी शर्ट है? ए सिमरन, ये कितने का है?
हे बघा पॅन्ट आहेत. अजून दाखव काहीतरी.
पॅन्टीन तू दाखवतो म्हणजे
एक एक्सेल है ना, इसमें डबल एक्सेल दिखा.
पॅन्टी पण मस्त.
बंद कर.
मनीष पाटीलनी नवी हा नवीन स्टाईल आली पॅन्ट मध्ये, तुम्हाला दाखवतो.
पॅन्टी मध्ये बघा नवीन स्टाईल आली. ह्यो माल तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही बघा.
हे बघा
बॅक प्रिंटला बघा खिशाला कसं आहे.
मस्त आहे.
हे बघा पूर्ण पण बघा, नवीन एकदम नवीन माल आहे.
समोरचे दाखव,
मार्केटमध्ये पॅन्ट बघली पण नसेल.
एकदम मस्त पॅन्ट आहे.
नवीन माल बाई आपल्या इथे येतोय.
ह्यो बघा माल आहे ना, भरपूर माल टाकलाय त्यांनी. अजून माल बाकी टाकायचा आहे, फक्त सुरुवात आहे.
मेरे लिए थ्री फोर लेके आने का थ्री फोर ऐसा देख, हल्दी में पहन के गया मैं पैंट, सोच ले, हल्दी में पैंट चाहिए, पैंट पहन के गया हजार बारह सौ पैंट है।
या नुसत्या पॅन्टी आणि बघा शर्ट, बघा शर्ट कसलं कलर पाहिजे ना तसले कलर ते भेटतील.
देखना
हे बघा मस्त स्टाईल आहेत पॅन्टी बिंटी एकदम, शर्ट बिर्ट टी शर्ट बिशर्ट एकदम मस्त आहे.
ऐसा ना डबल उसमें देखना टी शर्ट है क्या?
हे बघा तुम्हाला नंबर, इन्स्टा I D सगळा देत आहे. याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता, कॉल पण लावू शकता बिंदास. कपडं भेटतील तुम्हाला, जसं तसं नवीन नवीन कपडे येतील ना इन्स्टावर तुम्हाला बघायलाच भेटतील. मेसेज करा आणि बिंदास कॉल लावा. आपलाच भाऊस आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. तेव्हा नंबर आणि इन्स्टा I D देते बघा. बाकीचं आम्ही सगळीजण आलेलो. व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघितला असेल. कपडे पाहिजे असतील तर समोर असा इन्स्टा I D दिसत असेल मनीष भाईचा, मेसेज करा. नंबर पण दिसत असेल, बिंदास कॉल लावा. डिस्क्रिप्शनमध्ये पण देते तुम्हाला नंबर, कॉल लावा, तो तुम्हाला सांगेलच. नवीन नवीन कपडे येतील ना तसं इन्स्टावर तुम्हाला मी दाखवू. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा, सगळ्यांना माहिती झाला पाहिजे. चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.